नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. <clears throat> काल बिग बॉसचा पाचवा सीझन संपला. या पाचव्या सीझनचा <clears throat> big boss विजेता ठरला तो बारामती येथील सूरज चव्हाण. ग्रामीण भागातील दलित समाजातील असा सूरज चव्हाणनं आपल्या <clears throat> कलागुणांमुळे बिग बॉसचं विजेतेपद पटकावलं. त्याचा विजेतेपदक मिळण्याच्या वेळी <clears throat> दिग्दर्शक केदार शिंदे यांनी त्याला पण आगामी आपल्या आगामी चित्रपटात अभिनेता म्हणून घेत असल्याचीही घोषणा केली. सूरज चव्हाणचं संपूर्ण महाराष्ट्रभरातून सध्या कौतुक होत आहे. <clears throat> भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष <clears throat> भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष सिद्धिविनायक ग्रुपचे सर्वे सर्वा दत्ताभाऊ कुलकर्णी यांच्यावर महाराष्ट्र भाजपने येऊ आगामी विधानसभा निवडणुकीची मोठी जबाबदारी मराठवाड्याची टाकलेली आहे. निवडणूक समिती जी की रावसाहेब दानवे ज्या ज्या अध्यक्ष आहेत त्या समितीत दत्ताभाऊ कुलकर्णी यांचा समा समावेश करण्यात आला असून त्यांना मराठ मराठवाड्यातील सहकार क्षेत्रात खास करून लक्ष देण्याचं सांगण्यात आलं आहे. दत्ताभाऊ कुलकर्णी <clears throat> हे अगदी प्रथमपासून भाजपचे एक हरहुन हुन्नरी कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या सिद्धिविनायक ग्रुपचं पतसंस्था, मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी, <clears throat> विमा, त्याचबरोबर <clears throat> गुळ पावडर कारखाने असे उद्योग असून दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी असं जिल्ह्यातील असंख्य युवकांना रोजगाराची संधी निर्माण करून दिली आहे. दत्ताभाऊ कुलकर्णी हे सोलापूर जनता सहकारी बँकेचे संचालक पण आहेत. त्यांना ही जी जबाबदारी पक्षानं दिली आहे ते ती जबाबदारी ते व्यवस्थितपणे पार पडतील आणि पक्षाला आगामी विधानसभा निवडणुकीत यश पण मिळवून देतील ही सर्वांची अपेक्षा आहे. त्यांना या कार्यासाठी शुभेच्छा.
वडोदरा गुजरात येथे गेल्या सप्ताह अस्मिता <clears throat> Khelo India या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत महाराष्ट्राचा संघही उतरलेला होता. महाराष्ट्र संघाचं नेतृत्व बार्शी तालुक्यातील साकत या गा छोट्याशा गावातील कीर्ती शिवाजी काटे हिच्या हिच्याकडं कर्णधारपद होतं आणि तिच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र संघाने अंतिम सामन्यात <clears throat> Gujarat संघाला पराभूत करून महाराष्ट्र महाराष्ट्राला सुवर्णपदक प्राप्त केलं. तिनं मिळवलेल्या यशाबद्दल धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी तिचं कौतुक केलं असून सोलापूर जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्रात कीर्तीनं मिळवलेल्या यशाबद्दल तिचं कौतुक होत आहे. तिनं खेळ या तिच्या खेळात मिळाले मिळवलेल्या प्रावीण्याबद्दल सर्वांनी सर्वांनाच आनंद वाटत असून तिनं याही याही पुढं आपल्या कारकिर्दीत अशीच यशाची शिखरं गाठावी अशीच सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.